माझ्या समाजाच्याच बाजून आहे मी कोणाची स्तुती नाही करणार ना महायुतीचे नाही करणार ना महाविकास आघाडीचे आणि मी माझ्या मराठा समाजाला सहा ना कधीच नाही मतदान करा करा का महाविकास हे दोन्ही सारखेच फक्त मी सांगितलं की आपण निवडणूक नसल्यामुळं तुम्हाला पर्याय नाही माझ्या मराठा समाजाला पर्याय नाही मतदान करायला तर मग तुमच्या बा तुमच्या अंगावरती ही निवडणूक सोडून दिली तुमच्या खांद्यावर समाजाची जबाबदारी सोडून दिली तुम्हाला ज्याला निवडून आणा त्याला आणा ज्याला पाडायचं त्याला पाडा पण सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या बाजूने जो असेल मराठा आणि कुंडी एकच हे या कायद्याच्या बाजूला जो असेल त्याला तुम्ही सहकार्य करा पण मताची ताकद दाखवा तुमची एकजुटीची मराठ्यांची भीती पण मराठ्यांच्या मताची भीती नाही यावेळेस इतकं ताकदे न पाळा पाच पिढ्यातील कवाच बांना राहिलं पाहिजे इतक्या मराठ्यांच्या मताची भीती वाटली मी तेल जे समाजाचं लेकर मोठे व्हाव्यात म्हणून जातो आणि मी असं म्हणाल का महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही सारखीच आहेत त्यांना मतदान करा आणि दोन्ही चांगले दोन्हीला कसं काय करा म्हणा समाजान दोन्हीला कसं काय करायचं मग एकाला तरी म्हणून म्हणायचं तर याला कर नाहीत याला कर दोन्ही सारखे चांगले महायुती चांगली आहे महाविकास आघाडी चांगली आहे दोन्ही सारखेच येत मग मराठीने मतदान नेमका कोणाला करा दोन्ही चांगले म्हणलं ते म्हणण्याचा अर्थ असा आहे की महाविकास आघाडी आणि महायुती दोन्ही सारखेच आहेत या दोघांनी आमचं वाटोळ केलं त्याचा अर्थ असा आहे मी मूठ खोलली खोलणार हे थोडे दिवस तुम्ही तुम्हाला कळन मराठ्यांची मूठ काय असते मी नाही याच्यात म्हणून तुम्ही काय करायला वेळ मिळाला तुम्हाला खोटा प्रचार पसरला तुम्हाला वेळ मिळाला कोणी म्हणत पाटला निघी म कावा सांगितलाय मला भराय सांगितलंय कोणी होतं पाटलाचं मला पाठिंबा आहे अरे माझ्या समाजाचं कमून वापर करून त्याचा वाटोळा करता तुम्ही तो ताकतेवर उभारा मी सांगितले कोणाला उभारायचा अधिकारी तुम्ही तुमचे जरा पण समाजाचं आंदोलनाचा फायदा घेऊ नका समाजाचं वाटप होईल तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही एकटं सुधारताल तुम्ही खासदार होता नाही तर पडता तुमच्यासाठी माझ्या आवजी आवल्यामुळे करुनं भर जाते तिथं आठवळा करता तुम्ही तुमच्या ताकतेवर लढा निवडून या पडा आम्हाला काय घेणे उघड टांगल्या करून पडा तिकडं नाही तर निवडून या आम्हाला काय देणे घेणे मला विनाकारण त्रास देऊ नका कारण मला बोलता येत नाही मला तोंड चितकाल मी